विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनानंतर मंगळवारी अनुराधा नक्षत्रावर घरोघरी अत्यंत मंगलमय अशा वातावरणात सोनपावलांनी गौराईंचं आगमन झालं.
14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या मंगलमूर्ती आणि विघ्नहर्त्या अशा लाडक्या गणरायाचं शनिवारी 7 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात घरोघरी आगमन झालं. तमाम भक्तगणांनी मोठ्या जल्लोषात बाप्पांचं स्वागत केलं. बाप्पांच्या आगमनानंतर अर्थातच तमाम महिला भगिनींना वेध लागतात ते म्हणजे गौराईंच्या आगमनाचे. गणेश आगमनानंतर 3 दिवसातच गौराईंचं आगमन होतं. त्यामुळं माहेरवाशीण असणाऱ्या अर्थात माहेरी येणाऱ्या गौराईंच्या स्वागतासाठी महिला वर्गात मोठी उत्सुकता असते. गौराईंसाठी काय करू आणि काय नाही अशी अवस्था त्यांची होते. गणरायापाठोपाठ गौरींचं होणारं आगमन म्हणजे महिला भगिनीसह घरातील सर्व सदस्यांसाठी आनंद, उत्साह आणि मांगल्याची अनोखी अशी पर्वणीच असते. दरम्यान यंदाच्या वर्षी मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी आवाहनाचा दिवस होता. यानिमित्त काही दिवस आधीच महिला भगिनींची तयारी सुरू होती. मंगळवारी सकाळीच यानिमित्त घरोघरी मोठी लगबग दिसून आली. गौराईंच्या स्वागतासाठी जय्यत तयारी हे घराघरातून सुरू होती. माहेर येणाऱ्या गौराईंच्या स्वागतात कोणतीही कमतरता राहू नये यासाठी खास काळजी घेण्यात येत होती. यासाठी आवश्यक ती सर्व खरेदी आणि तयारी ही वेळेत पूर्ण करून ठेवण्यात आली होती. गौराईंचं कधी एकदा आगमन होतं याचीच महिला भगिनींसह घरातील प्रत्येक सदस्याला उत्सुकता लागून राहिली होती. दरम्यान मंगळवारी अनुराधा नक्षत्रावर गौरींचं घरोघरी सोनपावलांनी आगमन झालं. रात्री 8:04 गौरी आवाहनाचा मुहूर्त होता. त्यामुळं दिलेल्या शुभ मुहूर्तावर प्रथा परंपरेप्रमाणे घरोघरी अत्यंत भक्तिमय आणि मंगलमय अशा वातावरणात गौरी आवाहन पार पडलं. यानिमित्त सर्वत्र उत्साहाला जणू उधाण आलं होतं. सर्वत्र हर्षोल्लासाचं आणि चैतन्यमय असं वातावरण होतं. दरम्यान घराच्या दरवाजापासून ते गौरी बसावयाच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत, ताट वाजवत चैतन्यमय अशा वातावरणात महिला भगिनींनी गौरींचे मुखवटे घरात आणले. यानिमित्त त्यांचा उत्साह काही वेगळाच होता. गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली असं म्हणत पारंपरिक पद्धतीनं हे मुखवटे घरात आणण्यात आले. यानिमित्त प्रत्येकजण अलौकिक अशा आनंदाची, समाधानाची, सुखाची जणू अनुभूतीच घेत होता. प्रथा परंपरेप्रमाणे स्थापनेपूर्वी गौरींना समृद्धी आणि दूध दुभत्याची जागा दाखवण्यात येऊन सुख, शांती, समृद्धीसाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. वेगवेगळ्या परिसरानुसार त्यांच्या त्यांच्या प्रथेप्रमाणे गौरी आवाहन मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलं. मुखवटे आणि हातांचं पूजन करण्यात येऊन पहिल्या दिवशी सायंकाळी भक्तिभावानं गौरींना भाजी भाकरीचं नैवेद्य दाखवण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत गौरींची स्थापना आणि सजावटीचं काम घरोघरी अत्यंत उत्साहात सुरू होतं. सर्वत्र याची लगबग दिसून आली. विधिवत अशा पूजनानंतर गौरी अर्थात महालक्ष्मींची उभारणी करण्यात आली.